गेल्या 10 तारखेला TIWSA police station येथे एक विनयभंगाचा गुन्हा भाजप पदाधिकाऱ्याच्या विरोधात दाखल झालेला होता आणि त्या प्रकरणातील फिर्यादी ही अनुसूचित जातीतील असल्याने त्या आरोपीवर कुठल्याही राजकीय दबावाला बळी न पडता सर्व संवैधानिक पद्धतीने कारवाई व्हावी या मागणीसाठी TIWSA police निरीक्षक साहेबांची आज वंचित बहुजन आघाडीच्या शिष्टमंडळाने भेट घेतली आणि चर्चा करत असताना ही अपेक्षा व्यक्त केली की भाजपचा पदाधिकारी जर रस्त्यावर उतरून कुठल्याही मुलींमध्ये असुरक्षिततेची भावना पसरवत असेल तर त्याला आळा घातला गेला पाहिजे आणि या संदर्भात चर्चा करून सकारात्मक प्रतिसाद आदरणीय पोलीस निरीक्षक साहेबांनी दिला. वंचित बहुजन आघाडीची ही माफक अपेक्षा आहे पोलीस प्रशासनाकडनं की या प्रकरणातील सर्व कारवाई होत असताना कुठल्याही दबावाला बळी न पडता, कुठल्याही तडजोडीला बळी न पडता प्रत्येक मुलीला न्याय मिळाला पाहिजे आणि ती न्याय देण्याची भूमिका पोलीस प्रशासनाची असल्याचे पोलीस निरीक्षक साहेबांनी सांगितले. साहेबांशी झालेल्या चर्चेवर वंचित बहुजन आघाडी समाधानी असून अशाच पद्धतीने प्रत्येक प्रकरणात कारवाई व्हावी ही अपेक्षा आहे.